सर्वत्र शेतकरी बांधवांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. अनेक दिवसांपासून जे शेतकरी बांधव पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, त्या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज एक मोठे विधान केलेले आहे. त्या मोठ्या विधानाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीएम किसान योजनेचा हप्ता हस्तांतरित होणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, किती रक्कम हस्तांतरित होणार ते आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेबांनी आज तात्काळ या ठिकाणी सर्व मंत्र्यांना सांगितले आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. त्या माध्यमातून त्यांनी अत्यंत मोठा विचार करून एक निर्णय जाहीर केलेला आहे. परंतु शेतकरी बांधवांना सोबतच एक महत्त्वाचे काम देखील करावे लागणार, तरच ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणते काम शेतकरी बांधवांना करायचे आहे व खरंच का पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे, सविस्तर माहितीवर या ठिकाणी आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश पडणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे ते देखील या ठिकाणी आपण पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, अगदी सविस्तर माहिती या ठिकाणी नरेंद्र मोदीजी साहेबांनी सांगितलेली आहे. चला तर ती माहिती एकदा पाहून घेऊया की काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, पीएम किसान योजनेचा हप्त्याचे जेव्हा वितरण होते तेव्हाच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण होते. जर पीएमचा हप्ता शेतकरी बांधवाला मिळाला नाही तर नमोचा पण हप्ता मिळत नाही. चला तर मग या ठिकाणी काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी, अगदी 2 मिनिटांमध्ये पाहून घेऊया. आपले स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर महत्त्वाची बातमी म्हणजेच की पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचे पैसे आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याची घोषणाही करणार आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये आज 12 जिल्ह्यामध्ये आणि 10 प्रमुख बँकांमध्ये जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी लगेच तुम्ही तुमचे बँक खाते आता तपासायचे आहे. ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 20वी किस्त म्हणजे की 2000 रुपये आजच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तसे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. नमोचा हप्ता आजच तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. पीएम किसान योजनेची लाभार्थी यादी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे. ही यादी तुमच्या मोबाईलवर कशी पाहायची आहे हे देखील आपण पुढे सांगणारच आहोत. परंतु काहीच वेळामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून 4000 रुपये शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आता बघा, पुढच्या काही तासांमध्येच पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे व नमो शेतकरी योजनेचे पैसे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. अखेर सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज संपली आहे. राज्यातील या 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी आणि पीएम किसान असे टोटल मिळून 4000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले आहे अशाच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तात्काळ असे बँकांना आदेश दिलेले आहे की ज्या शेतकरी बांधवांनी त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याला लिंक केले आहे त्यांना आता पैसे मिळणार आहे. आता कोणत्या बँकांना पैसे मिळणार आहे, परंतु सोबतच शेतकऱ्याला काही महत्त्वाचे कामं देखील पूर्ण करावी लागणार. सोबतच दोन कागदपत्रे तात्काळ नेऊन अर्ज करावा लागेल, तरच हे पैसे सर्व शेतकरी बांधवाला मिळणार. आता बघा, कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे ते पाहून घेऊया. आता बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खाते असेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम आता हस्तांतरित होणार आहे. तर बघा, Bank of Maharashtra, Bank of India, बघा तुमचे खाते बँक ऑफ इंडियामध्ये जर असेल तर बघा तर तुम्हाला देखील आता हप्ता मिळणार आहे. तसेच पोस्टात बँकही जी काय आहे इथे देखील आता पैसे मिळणार आहे. बघा, त्यानंतरची HDFC bank, नंतर बघा ICICI bank बघा आणि जिल्हा मध्यवर्ती जी का बँक आहे या बँकेमध्ये सुद्धा तुम्हाला आता हप्त्याचे वितरण होणार आहे. तसेच Bank of Baroda, Kotak Mahindra, Indian Bank बघा, इंडियन बँकमध्ये पण या ठिकाणी हप्ता हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर हे पैसे येणारच आहे, परंतु काही महत्त्वाची माहिती तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, तेव्हाच हे तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होऊ शकेल, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता महत्त्वाची माहिती जाणून घ्या. आज दिवसभरामध्ये कधी तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा झाल्याचा PM किसान आणि नमो शेतकरी असे दोन्ही योजनेच्या माध्यमातून हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला मिळाला होता. बघा, त्यानंतर आता बरोबर 4 महिने पूर्ण झालेले आहेत. 4 महिने पूर्ण झाल्यावर पुढचा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिला जातो. कालच जी काय मंत्रिमंडळाची मोठी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये पत्रकार साहेबांनी असा प्रश्न विचारला होता बघा की नेमकं PM किसानचा हप्ता कधी मिळणार. बघा, तर त्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा 7वा आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता सोडण्याबाबत एक महत्त्वाचे आश्वासन दिलेले आहे. आता बघा, बँकांना त्यांनी कालच आदेश दिले आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये आता हे सर्वात पहिल्यांदा पैसे जमा होत आहे बघा, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. बघा, तुम्ही ज्या PM किसान योजनेची आतुरतेने वाट पाहत होता ती वाट आता पाहणे तुमचे संपलेले आहे, कारण आता संपूर्ण तारीख अशी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ती कोणती तारीख आहे त्या तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संध्याकाळी एका बैठकीमध्ये पत्रकारांना बोलताना सांगितले, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले आहे त्यांना आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता दिला जावा. बघा, 2000 रुपये प्लस 2000 रुपये असं एकूण 4000 रुपये दिले जाणार. त्यासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसा येणार याची प्रत्येक जिल्ह्याची यादी व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. बघा, आज तुम्हाला 4000 रुपये मिळणार. आता यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला पाहून घ्यायचे आहे शेतकरी बांधवांनो. काही शेतकऱ्यांना सकाळीच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज पण आलेला असेल. बघा, ज्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पैसे येतील यात एक अडचण अशी होत आहे की शेतकरी मित्रांनो, बघा पैसे जमा होत आहे तर लक्षामध्ये घ्या, तुम्हाला तर पैसे जमा होत नाही, परंतु तुमच्या शेजारच्याला पैसे जमा होतात, अशी एक अडचण येत आहे. त्यामुळे तातडीने काही कामे तुम्हाला करायची आहे, तेव्हाच तुमच्या देखील खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे आता मिळणार आहे. आता बघा, आज तुम्हाला PM किसान नमो शेतकरी योजनेचे असे 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये हवे असतील तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तसेच तुम्हाला PM किसान योजनेबद्दल काही अडचण असेल किंवा नमो शेतकरी योजनेबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही आपल्याला बिनधास्त या संपर्क क्रमांकावर विचारू शकता. आता आपण एक व्हिडिओच्या शेवटी एक क्रमांक देखील देणार आहोत, त्या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला फोन करून काही प्रश्न देखील विचारू शकता. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही PM किसान योजनेचा हप्ता आम्हाला कधी मिळणार व का आला नाही असे प्रश्न विचारू शकता. प्रत्येक जिल्ह्याची यादी आणि नावे या ठिकाणी पुढे सांगितली आहे. बघा, त्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी व्हिडिओमध्ये आपण सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक लक्ष देऊन पाहायचा आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्याची यादी आता जाहीर झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला PM किसान तसेच नमोचे हप्ते या ठिकाणी मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हप्ता सोडल्याची बातमी आता सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता सोडण्यात येणार आहे. बघा, पहिला जिल्हा येतो अमरावती जिल्हा. जिल्ह्यांची यादी आपण सांगणार आहोत, सांगितली आहे, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जिल्ह्याची यादी पाहणे सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल तर लक्षामध्ये घ्या, तुम्हालाही तुमच्या खात्यामध्ये हप्ता मिळणार, परंतु तुम्हाला तुमचे बँक खाते आधार कार्डला जर जोडलेले असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याला जर जोडलेला असेल तर तुम्हाला PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये मिळणार, हे लक्षामध्ये ठेवा. आता बघा अमरावती जिल्हा, बघा अमरावती जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असलाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम या ठिकाणी येऊ शकत नाही, परंतु काही प्रॉब्लेम आला तर आपण या ठिकाणी एक संपर्क क्रमांक देणार आहोत लगेच काही मिनिटांमध्ये, तर तुम्ही त्या क्रमांकाच्या माध्यमातून आपल्याशी मदत मिळवू शकता. आता शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचे हप्ते सोडले जाणार आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे आता इथे सांगण्यात येत आहे. बघा, फक्त 2 मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमचा जिल्ह्यामध्ये यामध्ये असेल तर तुम्हाला आजच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आज त्यामुळे तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का ते सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे. बघा, व्हिडिओच्या शेवटी आपण तुम्हाला क्रमांक देणारच आहोत. आता लक्षामध्ये घ्या, काही वेबसाईट आपण या ठिकाणी सांगणार आहोत ज्यांच्या माध्यमातून तुम्हाला PM किसानचा हप्ता बाय चान्स येण्यामध्ये उशीर जरी झाला तर तुम्हाला त्या समस्यावर निवारण करण्यात येणार आहे. बघा, तर तुम्ही त्या वेबसाईटच्याद्वारे क्रमांकाच्याद्वारे आपल्याला कॉल करून पण या ठिकाणी आमची मदत घेऊ शकता. आता बघा, अशा प्रकारची चौकशी तुम्ही फोनवरून करू शकता, तर त्यासाठी फक्त व्हिडिओ लक्ष देऊन पाहून घ्या. आता बघा शेतकरी बांधवांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, वाशिम जिल्ह्यासाठी लाभ आणि सरकारने काही सुविधा. बघा, या जिल्ह्यासाठी जर तुम्ही शेतकरी बांधवांनो eKYC केली असेल, जर तुम्ही तुमचे फार्मर ID card काढून ठेवले असेल तर तुम्हालाही सरकारच्या माध्यमातून हप्ता दिला जाणार. आता लक्षामध्ये घ्या, वाशिम जिल्ह्यामधील खूप गोरगरीब शेतकरी आहे. या जिल्ह्यामध्ये आता वेगवेगळ्या जास्तीत जास्त सुविधा सरकारने करायला सांगितले आहे. म्हणजेच की PM किसान आणि नमो शेतकरी, जे शेतकरी बांधव खूप दिवसांपासून वाट पाहत आहे त्या शेतकरी बांधवांना आता हप्ता मिळणार आहे. बघा आता शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आहे अकोला, वाशिम. जसं की तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न असेल की नेमकं हप्ता किती मिळणार. तर लक्षामध्ये घ्या, हप्ता फक्त 4000 रुपये तुम्हाला दोन्ही योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. आता बघा, तुम्हाला ही पहिल्यांदा PM किसान आणि नमो शेतकरी म्हणजे की बघा पहिला जी काही यादी आहे त्या पहिल्या यादीमधले आपण जिल्हे पाहत आहोत. आता बघा, अकोला जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सर्व कामे पूर्ण करून ठेवलेली असेल, eKYC आधार कार्डला लिंक करून ठेवलेले असतील बघा बँक खाते, तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचे या ठिकाणी आधार कार्ड लिंक जर केलं असेल आणि फार्मर ID card या ठिकाणी काढून ठेवलेले असतील तर तुम्ही आता लक्षपूर्वक बघायचे आहे. तुम्हाला काही महत्त्वाचे काम आपण करायचे सांगणार आहोत. तर बघा, आता तुम्हाला जे काय तुम्ही वाट पाहत होता ती वाट आता तुमची संपलेली आहे, कारण 2000 प्लस 2000 असे 4000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता सर्व जिल्ह्यांची यादी पाहायची राहिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादी लक्षपूर्वक पाहून घ्या. बघा, बुलढाणा जिल्हा आणि अवकाळी पावसाचे नुकसान. बघा, यानंतरचा जे काय पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की आपण सांगितल्याप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने खूप सारे नुकसान झाले आहे. या सर्वांचा विचार करून आता पहिल्यांदा PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदीजी साहेबांनी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, महाराष्ट्र बँकमध्ये पण पहिल्यांदाच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. आता तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना लक्षपूर्वक बघायचं आहे, यादी अजून संपलेली नाही. बघा शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अशी यादी या ठिकाणी पाहून घेत आहोत. तर मग शेतकरी बांधवांनो, आता बघा लक्षामध्ये घ्या, यादीमध्ये जो का जिल्हा आहे तो आहे यवतमाळ जिल्हा. आता बघा, तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि तर तुम्ही फार्मर ID card काढून ठेवले असतील तर तुम्हाला देखील आता हप्ता मिळणार. त्यानंतर बघा, वर्धा जिल्ह्याचा पण या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधव, तुम्ही जर वर्धा जिल्ह्यामधून जर शेतकरी असाल, बघा वर्धा जिल्ह्यामधून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील हप्ता मिळणार. त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आता लक्षामध्ये घ्या, तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील असाल तर तुम्हाला देखील आता सरकारच्या माध्यमातून हप्ता सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता जालना जिल्ह्याचा पण या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता बघा, तुम्ही जर जालना जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर देखील तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता बघा, त्यानंतर नांदेड जिल्हा. आता लक्षामध्ये घ्या, तुम्ही जर नांदेडमधील असाल तरी देखील या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, संभाजीनगर तर आपण पाहिलाच तर बीड जिल्ह्याचा पण समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्ही जर बीड जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील आता हप्ता मिळणार आहे. तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये जर असाल तर आपल्याला नक्कीच एक छोटासा मेसेज करून सांगायचा आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जो का धाराशिव आणि परभणी जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये पण सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता बघा लातूर आणि हिंगोली जे काय जिल्हा आहे यांना पण या ठिकाणी आता हप्ता वितरण होणार आहे. बघा हिंगोलीसाठी पण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पैसे वितरित करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आपण सर्व जिल्ह्यांची यादी पाहिलेली आहे. आता जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील आज कसल्याही परिस्थितीमध्ये 4000 रुपयेच मिळणार आहे. लक्षामध्ये घ्या, टोटल 4000 रुपये तुम्हाला मिळणार आहे अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. परंतु 6000 रुपये कोणत्याही शेतकरी बांधवाला मिळणार नाही हे लक्षामध्ये घ्या. आता काही अफवा देखील सुटलेली आहे की 6000 रुपये मिळणार, तर लक्षपूर्वक ऐका, फक्त 4000 रुपये सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे अशी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.